महाराष्ट्रातील क्रीडा शिक्षकांच्या न्याय हक्कासाठी लढणारी महाराष्ट्र राज्य क्रीडा व शारीरिक शिक्षण शिक्षक महासंघाचे अध्यक्ष शरदचंद्रजी धारूरकर यांच्या मार्गदर्शनाखाली वेळोवेळी दिलेल्या लढ्याला यश आले आहे. महाराष्ट्रातील तमाम क्रीडा शिक्षकांना व बी पी एड धारक विद्यार्थ्यांना पडलेला जो भयंकर प्रश्न होता तो प्रश्न आता सुटलेला आहे आणि संघटनेच्या लढ्याला यश आलेले आहे. शासनाने सेवक संचामधील आपले क्रीडा शिक्षक हे पद कायम ठेवलेले आहे. त्यामुळे धारूरकर सरांनी कित्येक वर्ष या प्रश्नासाठी राज्यस्तरावर सतत शासन दरबारी, मंत्रालय डायरेक्टर ऑफिस, डेपो डायरेक्टर. त्यामुळे धारूरकर सरांनी कित्येक वर्ष या प्रश्नासाठी राज्यस्तरावर सतत शासन दरबारी, मंत्रालय director office, depot director office या ठिकाणी सतत येरझारे घालून जो प्रश्न प्रकर्षाने मांडला त्याला खऱ्या अर्थाने मूर्त स्वरूप मिळाले आहे आणि संघटनेला न्याय मिळाला आहे. सरांनी वेळोवेळी आपले प्रश्न घेऊन अधिकाऱ्यांच्या विचारांच्या विरोधामध्ये लढा दिला, आपले प्रश्न त्यांना समजावून सांगितले आणि आपल्या लढ्याला यश मिळाले आहे. त्याबद्दल पुन्हा एकदा महाराष्ट्र राज्य क्रीडा व शारीरिक शिक्षण शिक्षक महासंघाच्या वतीने आभार मानण्यात आले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.